एसटी बसमधील ही सेवा होणार बंद. दोन हजार चोवीस मध्ये सरकारचा सर्वात मोठा निर्णय. M S R T C latest news. M S R T C latest news. लांबचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एस टी महामंडळाने बसेसमध्ये वायफाय सेवा सुरू केली. मात्र काही वर्षातच ही सेवा बंद केल्याची नामुष्की आता महामंडळावर येत आहे. प्रवासी यापुढे वायफाय वापरत नसल्यामुळे वाढत्या तोट्याचा परिणाम असल्याचे सांगून वायफाय सेवा देणाऱ्यांकडून महामंडळाला ही सेवा बंद करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. तोटा कमी होण्याऐवजी वाढतच चालल्याने एसटीचे तोट्याचे चाक घट्ट होत आहे. खाजगी वाहतुकीच्या एसटीसमोर एक महत्त्वाचे आव्हान आहे, कारण पूर्वी उन्हाळ्यात क्षमतेने भरलेल्या बस आता फार कमी प्रवाशांची वाहतूक करतात. त्यामुळे एसटी महामंडळ दरवर्षी प्रवासी वाढवा मोहीम राबवते, तरीही प्रवाशांची संख्या वाढत नाही. एसटीचे पुनरुज्जीवन करण्यासाठी शिवशाही बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल करण्यात आल्या आहेत. मात्र हा प्रयत्न यशस्वी झालेला नाही. एसटी बसमध्ये हॉटस्पॉट वायफाय बसवण्यात आले होते, ज्यामुळे प्रवाशांना वायफायद्वारे मनोरंजन कार्यक्रमांचा आनंद घेता येतो. मागील कारण काय? सुरुवातीला या प्रयोगाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला, पण नंतर या सेवेची मागणी वाढली आणि अधिकाधिक प्रवासी त्याचा वापर करू लागले. मात्र अल्पावधीतच या सेवेचा दर्जा घसरला आणि परिणामी ती बसेसमधून बंद करण्यात आली. त्यामुळे प्रवाशांना सध्या वायफाय सेवा घेता येत नाही. दळणवळणाच्या इतर साधनांसह विमाने आणि रेल्वेमध्ये मनोरंजनाच्या सुविधा मिळू शकतात. खासगी ट्रॅव्हल्स प्रवाशांच्या मनोरंजनासाठी विविध सुविधा देतात, तर महामंडळाच्या बसमध्ये अशा सुविधांचा अभाव असतो. त्यामुळे महामंडळाने बसमध्ये वायफाय बसवले होते. मात्र काही वेळातच ते बंद करण्यात आले आणि आता बसमधून वायफाय बॉक्स गायब झाल्याने महामंडळाचा लाखो रुपयांचा खर्च वाया गेल्याचे स्पष्ट होत आहे.